अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. प्रिय स्वामी भक्तांनो, तुमचे स्वागत आहे. आज तुम्ही स्वामींच्या संदेशापर्यंत आला आहात तेव्हा शेवटपर्यंत नक्की ऐका. स्वामीचे आशीर्वाद तुमचे जीवन परिवर्तन करणारे आहे. तुमच्यासाठी आज सुख, समाधान आणि प्रगतीच्या दिशेने वाटचाल करणारे आशीर्वाद तुम्हाला स्वामी देत आहेत. ते मनापासून स्वीकार करा. आजचा दिवस शुभ आहे. स्वामी म्हणतात, बाळा, आजचा दिवस अत्यंत शुभ फळ देणारा आहे. तू जेव्हा भक्तिभावाने माझ्याकडे आला आहेस तेव्हा आज मी तुला तुझ्या सौभाग्यासाठी अत्यंत शुभ आशीर्वाद देऊ इच्छितो. तू कधीही दुःखांपासून, क्लेशांपासून दूर राहशील. माझे आशीर्वाद तुझ्यासाठी निरंतर कल्याणकारी आहे. तुमचा संसार सुखाचा आणि आनंदाचा होईल. माझे आशीर्वाद प्राप्त करण्यासाठी या संदेशाला लाईक कर, कारण हा संदेश तुमचे जीवन परिवर्तन करणारा आहे. ज्या गोड बातमीची तू वाट पाहत आहेस ती बातमी तुला काही तासातच प्राप्त होणार आहे. विश्वास ठेव, तुझ्यासाठी उशीर होणार नाही. तुला यावेळेस खूप काही चिंता लागलेली आहे. त्या सर्व चिंता माझ्या चरणावर सोपवून निश्चिंत हो आणि पुढील काळात तू तुझ्याकडे येणारे आनंद प्राप्त कर, येणारे चमत्कार प्राप्त कर. स्वामी म्हणतात, बाळा, निश्चिंत राहा. तुमच्या पुढील काळात येणाऱ्या संधी तुम्हाला दिल्या जात आहे. त्या सुवर्ण संधी तुम्हाला प्राप्त होणार आहेत. त्यासाठी तुमची निवड झाली आहे. चुकूनही या संदेशाकडे तू दुर्लक्ष केले नाहीस, फार बरे झाले. इथून पुढे तुमचे जीवन परिवर्तन करणारे आशीर्वाद तुमच्या दिशेने येऊन तुम्हाला ते हवे असलेले आशीर्वाद प्राप्त होणार आहे, कारण तुमच्यासाठी त्या अनेक संधी चालून येणार आहेत. देव तुमच्या दिशेने ते आशीर्वाद, ते चमत्कार पाठवत आहे, ज्यासाठी तुम्ही देवाची प्रार्थना केली आहे. स्वामी म्हणतात, बाळा, पुढील पाच मिनिटे हा संदेश मनपूर्वक ऐक, कारण तुझ्यासाठी एक संधी मी देऊ इच्छितो. त्या संधीचे तू सोने करावे अशी मी इच्छा करतो.
तुझ्या जीवनाचा उच्च स्तर प्राप्त करण्यासाठी तू जे काही प्रयत्न करत आहेस त्यात तुला मोठे यश प्राप्त होणार आहे. तुला तो मोठा विजय प्राप्त होणार आहे. स्वामी म्हणतात, या क्षणाला तुला कुठेही अडकलेले वाटू दे, कितीही तुला असे वाटू दे की तू खूप काही क्लेशांमध्ये आहेस, खूप काही दुःखांमध्ये आहेस, पण ज्या क्षणाला तू हा संदेश ऐकायला सुरुवात करशील त्या क्षणापासून तुला सांगतो की तुझ्या जीवनातील ते क्लेश, संघर्ष आणि खूप काही आपदा मिटवण्याचे सामर्थ्य या संदेशात मी तुझ्यापर्यंत दिले आहे. माझे आशीर्वाद तुझे कल्याण करणारे आहेत. तेव्हा शेवटपर्यंत या संदेशाला जो ऐकत राहील त्यावर माझी निरंतर कृपादृष्टी राहील. त्याच्या घर संसारात त्याला कुठेही कमतरता भासणार नाही. तो ज्या काही गोष्टींसाठी माझ्याकडे ती प्रार्थना मनपूर्वक करत आहे त्याला ते प्राप्त होण्यासाठी अगदी चोवीस तास लागणार आहेत. हे चोवीस तास तुमच्यासाठी अत्यंत शुभ फळं देणारे आहे. आज तुमची एक व्यक्ती जी तुमचीच आहे ती तुम्हाला एक आनंदाची बातमी देणार आहे. त्यासाठी सज्ज व्हा. ती जर बातमी तुम्ही आनंदित होण्यासाठी प्राप्त करू इच्छिता तर होय स्वामी, मी ती स्वीकार करतो अशी कमेंट करायला विसरू नका. स्वामी म्हणतात, पुढील काही क्षणात तुझे भाग्य परिवर्तन होण्याची संधी तुझ्याकडे येत आहे. एक आनंदाची बातमीही तुम्हाला प्राप्त होणार आहे. स्वामी म्हणतात, बाळा, हे आयुष्य तुमचे मानवी जीवन आहे आणि या मानवी जीवनात वेळोवेळी खडतर आयुष्य आणि खूप काही संकटांना तुम्ही तोंड देत असता. पण प्रत्येक जण सुखाच्या मागे धावत आहे. प्रत्येकाला आयुष्यात सुख हवे आहे, पण प्रत्येकाच्या मनात आणि प्रत्येकाच्या इच्छा पूर्ण करणारे आशीर्वाद तो प्राप्त करतो का? आणि जेव्हा तुम्ही गुरुकडे येता तेव्हा तुम्ही अधिक संपन्नतेने ते प्राप्त करू लागता. देव म्हणतात, बाळा, या मनुष्य जन्मात प्रत्येकाला काही ना काही दुःख यातना आहेत आणि त्या भोगकालानुसार भोगाव्याही लागतात. पण तुम्ही जेव्हा गुरुकडे येता आणि ती प्रार्थना करू लागता तेव्हा देव तुमच्या त्या दुःखाला फुलांच्या पाकळ्या इतके हलके करून देतो आणि तुमच्याकडे येतात ते देवांचे आशीर्वाद, देवांचे चमत्कार. तेव्हा निरंतर देवाचे ध्यान, चिंतन आणि मनन करायला विसरू नका. देवाची आज्ञा पालन केल्याने तुमच्या आयुष्यातील कित्येक संकटे दूर होतात.
कित्येक क्लेश संपल्या जातात याचा अनुभव तुम्ही मागील काळात केलेला आहे आणि पुढेही करणार आहात. तुम्ही जेव्हा स्वतःच्या गुरुकडे आला आहात तेव्हा चिंता करू नका. मी तुमचे संगोपन करत आहे. मी तुमच्यासाठी मार्ग काढत आहे. तुमच्या अडचणीतल्या काळातही मी तुम्हाला मार्ग दाखवत आहे. त्या मार्गावर चालताना तुम्हाला कुठलेही कष्ट, यातना होणार नाही यासाठी मी तुमच्या मार्गात त्या फुलांचा सडा पाडणार आहे, ज्यावर चालून तुम्हाला कधीही त्या यातना होणार नाही. तुमच्या मार्गातले ते काटे, ते खड्डे मी माझ्या आशीर्वादाने नष्ट करून त्या जागी तुमच्यासाठी एक सुंदर आणि प्रशस्त मार्ग निर्माण केला आहे. तुम्ही फक्त आपले पावलं उचलून आणि मनापासून देवावर श्रद्धा ठेवून पुढे चालत राहावे, कारण त्या मार्गावरच तुम्ही तुमचे प्राप्त करणारे आशीर्वाद आणि चमत्कार प्राप्त करणार आहात. बाळा, तुमच्यासाठी माझे आशीर्वाद निरंतर आणि सतत येत आहे. त्याचा स्वीकार करण्यासाठी होय स्वामी, मी ते स्वीकार करतो अशी कमेंट करायला विसरू नका. जेव्हा तुम्ही देवाकडे येता आणि देवांना आपल्या सर्व काही चिंता दूर करण्यासाठी प्रार्थना करता तेव्हा देव तुमची प्रार्थना ऐकतात. आणि आता या क्षणालाही तुम्ही प्रार्थना करा आणि देव तुमच्या प्रार्थनेचे उत्तर देतील यावर विश्वास ठेवा. स्वामी म्हणतात, बाळा, जर तुझ्यापुढे खूप काही काळोख असा आला आहे की ज्यात तू माझे मनापासून स्मरण केले की मी तुझ्यासाठी तो लख प्रकाश, तो लख सूर्य बनेल आणि तुझ्यातून तो अंधार दूर करेल. बाळा, माझे आशीर्वाद निरंतर तुमच्या कल्याणासाठी येत आहे. तुम्ही फक्त मनाभावाने आणि संपूर्ण इच्छाशक्तीने नामस्मरण करा आणि प्रार्थना करा, कारण मी ती ऐकत आहे. तुझ्या सौभाग्यात वाढ होणार आहे. तुम्हाला जे हवे आहे ते प्राप्त होणार आहे. कठीण काळ निघून गेला आहे. आता पुढे सुख, आनंद आणि खूप काही प्रगती तुमच्या मार्गात येत आहे. विश्वास ठेवा, माझे आशीर्वाद तुमचे जीवन परिवर्तन करणारे आहे. निश्चिंत रहा. हम गया नहीं जिंदा है या वाक्यावर तुझा आता अधिक भरोसा बसणार आहे. सुखी रहा बाळा, तुझे कल्याण होईल.
स्वामींचे हे आशीर्वाद प्राप्त करण्यासाठी श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. स्वामी देव तुमच्या सर्व काही चांगल्या इच्छा पूर्ण करोत, तुम्हाला खूप काही सौभाग्य प्रदान करोत, कारण आजचा दिवस अत्यंत शुभ फळ देणारा आहे. आपल्या उज्ज्वल भविष्यासाठी देवाकडे मनापासून प्रार्थना करा आणि देवांचे येणारे आशीर्वाद मनापासून स्वीकार करा. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. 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 अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ.